मुघलांच्या पाच पाच हजार सैन्याला शिवाजी महाराजांचे शंभर मावळे कसे पुरून उरायचे रे? कारण त्यांना स्वराज्याबद्दल प्रेम होतं. जर will power strong असेल ना तर जगात आपण काहीही करू शकतो. आर्मी जॉईन करायची असेल ना तर अंगात दम लागतो, देशप्रेमाची ज्योत पेटावी लागते मनात, आणि ती एकदा पेटली ना की कुठलाही सैनिक देशासाठी प्राण द्यायला तयार होतो.
आम्ही लढणार देशासाठी,
आता मागं नाही हटणार.
बोला तर मग, भारत माता की
जय. अपने भी बच्चों के लिए तो सब जीते हैं, जो मेरी भारत माँ हिंदुस्तान के लिए मरते हैं वही फौजी होते हैं.
फौजीच्या घरची लक्ष्मी व्हायला नशीब लागतं.
तुमच्यासारख्या अर्धांगिनी असतात म्हणून तर फौजींना आहे ती हिंमत मिळते आणि किंमतही मिळते.
आज हम अपना सबसे बड़ा दुश्मन हिंदुस्तान को नेस्तो नाबूद करेगा.
इसमें आर डी एक्स ही नहीं और भी बड़ी काम की चीज लेकर आया हूं मैं. आने वाले छब्बीस जनवरी को उड़ा के रख दूंगा, तबाह कर दूंगा हिंदुस्तान को.
आयुष्यात कधीच रडायचं नाही, आता लढायचं.
कुठलाही हल्ला तुमच्यावर सांगून होत नाही, ठरवून होत नाही, तो अचानक होत असतो.
तुम्ही तर आम्हाला देशाबाहेरच्या शत्रूंबरोबर लढायला शिकवता सर, देशाला कीड लावणार आहे ह्या शत्रूंबरोबर कोण लढणार सर?
हिंदुस्तान का हर एक फौजी अपनी भारत माँ के लिए अपने आखिरी सांस तक लड़ता है.
जर अन्न नाही नसलं तर कसं जगणार तुम्ही, आणि माझा फौजी नसला तर कसं सुरक्षित राहणार तुम्ही?
नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फौजी चित्रपटाचे लेखक, निर्माता, दिग्दर्शक घनश्यामजी येडे आपल्या समवेत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. गेली काही दिवसापूर्वी त्यांनी खूप परिश्रम करून हा चित्रपट तयार केलेला आहे आणि सध्या खूप धुमाकूळ घालत आहे महाराष्ट्रामध्ये आणि उद्या उद्या तो प्रदर्शित होत आहे. याच पार्श्वभूमीवरती आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. घनश्यामजी, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार. मनापासून तुमचं नमस्ते फलटणचं मी खूप मनापासून आभार मानतो, कारण आतापर्यंत जी चोवीस तास असेल, I B N Lokmat असेल, एबीपी माझा असेल, त्या मुलाखती वेगळ्याच होत्या. पण ते म्हणतात ना, गावानं आणला भारा पण आईचा हाताचा वारा, त्या पद्धतीने Namaste Phaltan हा करत माझा घरचा हक्काचा चॅनल आहे. आणि तुम्ही खूप दिवसापासून म्हणत होता की आम्हाला मुलाखत पाहिजे, मुलाखत पाहिजे, तेव्हा मला असं वाटायचं की अजून मी त्या योग्यतेचा नाही आहे की जेणेकरून तुमच्या चॅनलला मुलाखत यावी. आणि आता तेरा सप्टेंबरला म्हणजे उद्याच आपला हा फौजी हा चित्रपट रिलीज होतोय, त्यामुळे मलाही वाटलं, तुम्हीही बऱ्याच दिवसापासून मागे लागले होता, मलाही वाटलं की आपल्या माणसांना मुलाखत देणं हे माझं परम कर्तव्य बनतं. कारण हे माझे बांधव, इथे फलटण तालुका म्हणजे माझा घरचा तालुका आहे, माझं घरचं मंजोडी गाव आहे, म्हणून मला असं वाटतं की खूप तुमचं मनापासून नमस्ते फलटणचं, तुमच्या टीमचं पूर्ण मी परत पुन्हा एकदा आभार मानतो.
खरं तर फलटण तालुक्यातले एक छोटंसं गाव मुंजवडी आणि येथील सामान्य कुटुंबातून तुम्ही शेतकरी कुटुंबातून येता आणि इतकं मोठं मोठं तुम्ही यश संपादन केलेलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर एक चॅलेंज असतं. तुम्ही एक स्पॉट बॉय पासून मी या चित्रपटसृष्टीला सुरुवात केली. एक शेतकऱ्याचा मुलगा, खरं तर भांडवल हे खूप मोठी गोष्ट असते की जेणेकरून एक तर तुमच्यावरती कोणी लोक विश्वास ठेवत नाहीत आणि मग ते उभं करताना ती तुमची खूप मोठी काटकसर असते आणि लोकांना जर तर मिरॅकल थोडक्यात वेगळं असं काहीतरी चमत्कार हवा असतो आणि तो चमत्कार माझ्या आयुष्यामध्ये मला असं वाटतंय की फौजीच्या माध्यमातून नक्की घडेल. कारण आपण एक न्यूनगंड बांधला बा बाळगलो असतो की आपलं ते काम नाही, शक्य आहे का, एवढं होणं मोठं, ते कुणाचं बी काम असतं का. हे एक सर्वसामान्य कुटुंबातून जेव्हा जन्माला येतो तेव्हा प्रत्येकाच्या मनामध्ये ती कुठंतरी सतत लस चालत असते. परंतु मला असं वाटलं की जीवनात अशक्य असतं काही नसतं. तुमच्या जे ध्येय, जिद्द, चिकाटी, कष्टावर सारं जग मुठीत असतं. त्या पद्धतीनं तुमचं जर हेतू शुद्ध असेल, तुमची नीतिमत्ता साफ असेल आणि तुमच्याकडं काहीतरी वेगळं करण्याची स्वतः मनामध्ये उमेद असेल तर मला वाटतं की आपण ते नक्की करू शकतो.
अ, मी तुम्हाला अनेकदा पाहिले, खरं तर कॉलेज जीवनामध्ये कला शिक्षणामध्ये तुमचा सहभाग असायचा. मला त्या अगोदर जायचंय पाठीमागं, प्राथमिक शिक्षण माध्यमिक शिक्षण कुठे घेतलं आणि काय नेमकं त्यावेळेस काय आवड होती नेमकी तुमची?
मी प्राथमिक शिक्षण म्हणलं तर माझं मुंजवडी आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं. त्याच्यानंतर मी मधुजी हायस्कूल फलटणला गेलो. त्याच्यानंतर मधुजी कॉलेज फलटणला गेलो, मा मधुजी महाविद्यालय आमच्या. मग ते करत असताना कुठंतरी असं वाटायचं की जेव्हा मा आमचे माझे वडील सगळ्या फलटण तालुक्याला माहीत आहे की माझे वडील दुसऱ्याच्या सालाने होते. तेव्हा सालाने असताना कुठंतरी जेव्हा मी दुसऱ्यांच्या टी व्ही बघायला जायचो तेव्हा झुरमुळ्या पण मी बऱ्याच वेळ खूप वेळ बघत बसायचो तिथं. तेव्हा घरच्यांना हे वगैरे आवडत नसायचं ते. मग माझी आई बोलता बोलता एकदा अशीच म्हणाली होती की दुसऱ्यांना तू इतक्या वेळ बघत बसण्यापेक्षा असं काहीतरी कर की लोकं तुला बघतील. आणि म्हणून मग तेव्हापासून कुठेतरी मनामध्ये ते एक वाटलं की अरे मी खरंच हिरो होऊ शकतो आणि मला लोकं कसे बघतील ह्याचा मी प्रयत्न केला. आणि तोच आज तुम्हाला फौजीचा ट्रेलर बघितल्यावर ते अपने बीवी बच्चों के लिए तो सब जीते हैं, जो मेरी भारत माँ हिंदुस्तान के लिए मरते हैं वही फौजी होते हैं, हा जो व्हायरल झालेला डायलॉग आहे सगळ्या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालतोय, तो डायलॉग तुम्हाला सगळ्यांच्या माध्यमातून बघायला मिळतोय.
अ, कशी नेमकी आपली सुरुवात कशी झाली या क्षेत्रामध्ये नेमकी?
मी सुरुवातीला एकदम प्रथम अनेक मुलाखतीमध्ये मी सांगितलं होतं की मी स्पॉट बॉय होतो, कचरा उचलणारा माणूस. म्हणजे जर तुम्ही बघायला गेलं तर मी सातारला शूटिंग बघायला जात होतो तेव्हा मधुजी कॉलेजला मी मला वाटतं बारावी झाली होती माझी आणि माझ्या गळ्यामध्ये जे मी नेहमी हे बदक बांधतो ते बदक पदक मोडून मी एका चित्रपटाच्या सेटवरती गेलो होतो आणि ते चारशे दहा रुपये मला आजही आठवतात. तेव्हा त्याचे चारशे दहा रुपये आले होते आणि मी घरच्यांना खोटं बोललेलो की तो माझ्याकडनं हरवला आहे. चारशे दहा रुपयामध्ये जोपर्यंत शूटिंग चालू होतं तोपर्यंत मी वडापाव वगैरे भरपूर बरंच काही खाऊन असं दिवस काढले, चांगलं खात होतो तेव्हा. जेव्हा ते पैसे संपत आले आणि तेव्हा तेरा रुपये सातार मला वाटते तेरा का सतरा रुपये असे काही ती सातार ते फलटण येण्याची तिकीट होती आणि चालत जावं लागेल म्हणून तेवढे पैसे साईडला ठेवले मी. आणि नंतर मग मी सेटवरती शूटिंगला जायला लागलो. एक दिवस असं होतं शूटिंग चाललं होतं, स्पॉट बॉयांना जेवण वेळेवर न मिळाल्यामुळं त्या लोकांनी गाडी पंक्चर केली होती. तेव्हा मला वाटतं सुमो गाडी होती तेव्हा, आणि ते आलेच नाही सेटवरती. मग त्या सेटवरती शूटिंग चाललेलं असताना मोठे कलाकार होते, दिग्गज कलाकार होते, आणि त्या सेटवरती घाण पडली होती. मग ती घाण जोपर्यंत कोणी उचलत नाही तोपर्यंत शूटिंग चालू होणार नव्हतं. आणि मग मी प्लास्टिकचा कागद हातात घालून ती घाण उचलली आणि तेव्हा ती घाण उचलताना मला माझे गुरु पहिले आयुष्यातले माननीय श्री यशवंत भालकर सर, त्यांनी ती बघितली घाण उचलताना. आणि त्यांनी मग आज जे आपल्या चित्रपटाचे दोन्ही आहेत, साऊंड रेकॉर्डिस्ट आहेत, म्हणजे अनिल दादा निकम, त्यांना सांगितलं आणि संजय तोडकर दादा जे त्यांचे सहदिग्दर्शक होते त्यांना सांगितलं ह्या मुलाला तुमच्या गाडीमध्ये घ्या. त्यांनी मला त्यांच्या गाडीमध्ये घेतलं. गाडीमध्ये घेतलं, मी खूप घाबरलो. मी म्हणलं तुमचं जेवलो नाही, मी तुमचं काही खाल्लं नाही, मी चोरी नाही केलेली. आणि त्यांनी माझी थोडी फिरकी घ्यायचा प्रयत्न केला की तू कुठून आला, काय आला, काय खातो, किती दिवस झाला तू इथं आहे, आणि असं असं तसं विचारलं. तर मी म्हणलं तुमचं कधीच जेवलो नाही मी. मग ते म्हणले काय जेवला तू? तर म्हणलं मी वडापाव करून वडापाववर दिवस काढत होतो. मग ते म्हणले चल वडापाववाल्याकडे, असं दमदाटी त्यांनी मला द्यायचा फिरकी घेण्याचा प्रयत्न केला, असं उलटं सुलटं बोलायचं. मला वाटलं मला मारू नका, मी म्हणायचो मी तुमच्या पाया पडतो. तेव्हा नास नासमज होतं, एवढं वय नव्हतं. म्हणून त्यांनी मग म्हणले तू दाखव अगोदर वडापाव. मग मी तिथं ते जे हॉटेलला राहत होते त्या हॉटेलच्याच बाहेर मी त्या वडापाववाल्या गाड्या वडापाववाल्या दादा होते त्यांच्याकडे नेलं. त्यांनी त्यांना विचारलं की हा मुलगा तुमच्याकडे काय खातो, किती वडापाव खातो? तर ते म्हणले पहिला पैसे होता तोपर्यंत भरपूर वडापाव खात होता आणि पैसे संपल्यावर पा पाव माझ्याकडनं घ्यायला लागला आणि पाण्यात भिजून खायला लागला. ते मला वाईट वाटलं आणि मग मी त्याला म्हणलो की मी मा तुला जेवढे वडापाव खायचे तेवढे खा, तू मोठा दिग्दर्शक किंवा हिरो झाल्यावर माझे पैसे मला परत दे. आणि मग त्यांनी विचारलं की हा झोपतो कुठं? तर त्यांनी माझं बेडरूम दाखवलं. त्यांनी हात केला तिकडं बेडरूम दाखवलं. त्यावेळेस पूर्वीच्या काळी अशा चार पायावरती पानटपरी असायच्या. त्या पानटपरीखाली मी फॅ आपल्या त्या पार्लेजी पुड्याचा तो खाली कागद टाकला होता, खरका नाही का तो तो टाकला आणि साईडला त्या वडापावचे खाऊन लोकांनी गोळे फेकून दिलेले ते गोळे साईडनं लावायचं, साईडनं गटार गेलेलं होतं आणि तिथं असं मी पाय पागोदर घालून असं तिथं घसराय घसरत घसरत खाली जायचो आणि नंतर छपडी सुईची काढायचो जेणेकरून मच्छर चावू नये. त्याच्यामुळं माझ्या अंगावरती असे डाग उठले होते, ढग जसे उमटतात तसे. माझा खूप पूर्णपणे कपडे खराब झाले होते, कारण ड्रेस तर दुसऱ्यांना घेऊनच गेलो होतो, मी असाच गेलो होतो. आणि मग त्यांनाही थोडंसं तिथं वाईट वाटलं, त्यांनी माझा हात अजून पक्क घट्ट धरला आणि म्हणले चला आता तुला सरांना सांगतो हे सगळं. आणि मग तिथं आतमध्ये गेलो, हॉटेल आम्ही वर गेलो. वर गेल्यावरती यशवंत भालकर सर आतमध्ये होते आणि दादा निकमांनी मला पॅक घट्ट धरून धरलं आणि संजय तोडकर सरांनी सगळी हकीकत भालकर सरांना सांगितली. भालकर सरांना सांगितलं, मला बाहेर असं वाटलं की आता मला खूप मारतील आणि मला खूप मारतील, मी मला तिथून यापुढे चित्रपट क्षेत्रामध्ये कधी जायचं नाही, नको आपल्याला. तेव्हा बालिश होतो, मी पाया पडलो, रडायला लागलो की मला मारू नका, मला मारू नका, मी तुमची चोरी केली नाही, मी तुमचं जेवलो नाही. कारण ते त्यावेळेस असं असायचं की खूप कमी लोकांचं म्हणजे युनिट असायचं आणि तो निर्माता कोणाकोणाला जेवायला घालणार, त्यामुळे जेवायला सगळ्यांना नसायचं आणि त्यामुळे मी त्यांच्या पंक्तीत कधी जेवलो नाही. त्याच्यामुळे मला अशी भीती वाटली की आता ह्यांना शंका येईल की मी जेवलो काय, मी तर जेवलो नाही. माझे डोळे भरून आले होते. मी खरं तर त्यांना गयावया करत होतो की मला सोडून द्या, मला मारू नका. मग यशवंत भालकर सरांनी मला जेव्हा आतमध्ये बोलवलं तेव्हा मी त्यांचे पाय धरले. सर म्हणलं मी तुमची चोरी केली नाही, मी तुमच्याकडे जेवलो नाही, मला माफ करा काय चुकलं असेल तर. पण त्यां त्यांनी यशवंत भालकर सरांनी मला दोन्ही खांदं उचलून धरले आणि उठवलं आणि त्यांचं पहिलं वाक्य होतं, बाळ तू रडतोस का? तेव्हा माझ्या एका गुरुनं माझ्या कपड्यावरती एवढे डाग असताना मला छातीच धरलं त्यावेळेस मला कळलं की तुमचं काम तुम्हाला मोठं बनवतं. कारण इतकी घाण होती की ती स्वतःची स्वतः मला लाज वाटत होती. माझ्या त्या पॅरागॉनच्या चपल्या आजही मला आठवतात आणि ते कपडे माझे इतके घाण असताना की मला चांगला माणूस कधीच कोणी जवळ करणार नाही, पण माझ्या एका यशवंत भालकर सरांनी जवळ केलं, माझ्या पाठीत थाप टाकली. अरे म्हणले तू मगाशी जे केलं ना तर खूप मला आवडलं, कारण तुझ्यामुळे ते शूटिंग झालं आणि आज ते काम तुला म्हणजे तुला बोल म्हणले तुला काय पाहिजे ते बोल. म्हणलं मला काही नको सर. म्हणले तू काय व्हायचं तुला? म्हणलं मला तुमच्यासारखं व्हायचं. तेव्हा माझ्या हिरो डोक्यातून निघून गेला, कारण यशवंत भालकर जे एवढ्या मोठ्या कलाकारांना सांगत होते ते मला भविष्यात वाटलं की भालकर सर जे सांगतात ते मी सांगितलं पाहिजे. आणि तेव्हापासून मी भालकर सरांना गुरु मानायला लागलो. आणि मग तेव्हा स-, पहिल्यांदा मी दोन हजार खडखडीत नोटा बघितल्या ज्या यशवंत भालकर सरांनी माझ्यासाठी दिल्या होत्या. आणि मग त्यांनी सांगितलं की संजू तुझ्या रूममध्ये त्याला एक्स्ट्रा बेड टाक आणि तुम्हाला तुझ्यापाशी घेऊन ह्याला कपडे घेऊन या, ह्याला घेऊन या. आणि मग संजू सर, संजय तोडकर सर आणि निकम सर आणि यशवंत भालकर सरांनी तेव्हा माझ्यावरती एकतीसशे रुपये खर्च केले. तेव्हा मला बूट, दोन दोन कपडे, दोन दोन पॅन्टी, दोन दोन अंडरवेअर, जे, जे की माझी परिस्थिती नव्हती, त्यामध्ये माझ्या वडिलांची चूक नव्हती, कारण त्यांची परिस्थिती नव्हती. तेव्हा मी खरंच माझ्या आयुष्यामध्ये जीवनातला खरा हिरो झालो.
खरं तर खूप संघर्षमय प्रवास आहे तुमचा आणि परस्पर विरोधी एकदम. म्हणजे ह्या क्षेत्रात तुम्ही गेल्यानंतर काय नेमकं ध्येय काय घेऊन गेलता नेमकं?
मला असं वाटायचं की आपण चित्रपट क्षेत्र तेव्हा एवढं मी स्वामी विवेकानंद अभ्यासच करत होतो, मी समजा ऐकत होतो, मला माहीत होतं की स्वामी विवेकानंद जर अभ्यासलं तर काहीतरी होऊ शकतो. आणि तेव्हापासून मला ती सवय होती स्वामी विवेकानंद ऐकायची, वाचायची, मी त्यांना अभ्यासाचा प्रयत्न करतो. तेव्हा काय गुगल वगैरे युट्यूब वगैरे काही नव्हतं, पण जेव्हा तेव्हा कॉलेजला असताना स्वामी विवेकानंद स्वामी विवेकानंद सतत असं वाटायचं की मला असं एक वेळ तर मी स्वामी विवेकानंद म्हणजे, अ, घर सोडून, अ, कन्याकुमारीला गेलेलो की मला असं वाटायचं मी, अ, संन्यास घ्यावा, पण ते काही गोष्टीमुळं घरच्यांच्या, अ, ह्याच्यामुळं ते मी ते, ते नाही होऊ शकलं. पण मग मला असं वाटायला लागलं की मग जे स्वामींना जे आवडतं, स्वामींना जसा हवा आहे तसा तरुण आपण का घडवू नये, स्वामींचे जे पंचवीस वाक्य त्यांना हवा असलेला युवक, मग तसं का करू नये. तर मग मला असं वाटलं की मी जर दिग्दर्शक झालो, मी जर लेखक झालो तर माझा समाजाला काय फायदा, का असंच मी फक्त पैसा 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 हे विषय, अ, विषय डोक्यात पैसा डोक्यात ठेवून नको ते विषय लोकांना देणं आणि कुठेतरी समाज बिघडवणं असे विषय लोकांसमोर आणायचे का? तर मग म्हणलं तर मग आपल्या त्या ज्ञानाचा उपयोग काय. म्हणून मी अशी माझा बोला अलख निरंजन असेल, आता फौजी असेल, नंतरचा कवच असेल, हे वेगवेगळे विषय की जेणेकरून मला असं वाटतं की समाजाला त्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे, म्हणून, अ, असे वेगळे विषय घेऊन येण्याचा मी लोकांसमोर प्रयत्न करतो.
खरं तर खूप मोठं आव्हान तुमच्या समोर होतं. एका सामान्य परिस्थितीचा गेल्यानंतर इतकं मोठ्या या क्षेत्रामध्ये तुम्ही तर नौकच होता, कशी काय एवढी जुळवाजुळव केली सगळी?
मला असं वाटतं की आपला स्वभाव, आपलं योग्य वागणं, राहणं ह्याच्यावरती तुमची लोकांच्यामध्ये प्रतिमा तयार होते. घनश्याम येडे गरीब आहेत, काय फरक पडत नाही, पण घनश्याम येडे कोणीतरी म्हणत चोर आहे, लबाड आहे, फसवा आहे, हे, अ, शक्य नव्हतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की स्वाभिमान आणि इमानदारी हे दोन मी माझी तत्त्व ठेवली, नेहमी जपली. जेव्हा त्याच्यासाठी मी जीव गेला तरी मागं सरणार नाही.
स्वाभिमान आणि इमानदारी कुणाकडेच कधीच मी घाण ठेवणार नाही. त्या पद्धतीनं मी माझी स्वाभिमान आणि इमानदारी ह्याला जपत गेलो आणि ते तंतोतंत पाळत गेलो. लबाडी कधीच केली नाही, जे आहे ते खरं सांगत गेलो. म्हणजे जर उदाहरण तुम्ही जर म्हणला तर माझी गाडी गेली किंवा माझ्या एका मित्रासाठी ती मला द्यावी लागली, ही गोष्ट खूप माझ्या आयुष्यातली खूप मोठी मला काय शिकवून गेली. कारण प्रसंग असा घडला होता की मी दोन हजार अठरामध्ये चित्रपटाला फौजीला सुरुवात केली. त्यावेळेस माझ्याकडे अलग काही पैसे होते, चित्रपट तो झीला गेला होता आपला, माझ्याकडे भांडवल होतं. परंतु त्यावेळेस अचानक कोरोना आला आणि त्या कोरोनाच्या काळामध्ये मी लॉक झालो. त्यानंतर मग मला एक चिपळूणची व्यक्ती भेटली, ती सहनिर्माता म्हणून मला पार्टनर व्हायला तयार झाली आणि त्यांनी पाच लाख रुपये मला ॲडव्हान्समध्ये पण दिले. आमची ॲग्रीमेंट पण झाली. परंतु नंतर कोरोनाचा काळ आल्यानंतर त्या व्यक्तीनं कोरोनाच्या काळामध्ये सगळं ठप्प झालं आणि त्या व्यक्तीनं जे माझे मित्र होते ते मध्यस्थी त्या माणसाला पाच लाखाबद्दल, त्या मित्रानं त्या मित्रानं एक दिवशी गाडी घेतली आणि ती गाडी मी दारामध्ये पुजली माझ्या. आणि त्याच वेळेस तिने त्यांचा तो प्लॅन ठरला की ती जी गाडी घ्यायला ते लोक तिकडं आले की आमचे पाच लाख रुपये आत्ताच द्या, नाहीतर आम्ही ते तुमच्या मित्राची गाडी घेऊन जातो आहोत. मग माझ्यामुळे कोणाला त्रास होऊ नये म्हणून मी ती गाडी त्याची गाडी न जाऊन देता मी माझी स्वखुशीनं गाडी दिली. मला माहीत नव्हतं तो त्यांचा ठरलेला प्लॅन आहे. आणि माझी गाडी त्यावेळेस ओढून नेली गेली आणि त्या गाडी आणताना ती गाडी मिळवताना मी एकटा जेव्हा प्रयत्न करत होतो तेव्हा जो कसोटी किंवा जे आयुष्यात मी जे भोगलं ते कोणाच्या वाटीने वा वाट्याला येऊ नये असं मला वाटतं. कारण तुमची इज्जत काय जाते आणि ती मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं किंवा लोक तुमच्याबद्दल कसा चुकीचा विचार करतात लोकांना काही माहीत नसताना, ते खूप भोगलं मी त्या आयुष्यात. म्हणजे मी मरणाच्या यातना, माझी पत्नी मला रात्र रात्रभर रा राखण राहील, पण अशी माझ्यावरती वेळ आली की आज आबरू गेली होती, सगळं कोरोनाचा काळ होता, नोटाबंदीचा काळ होता, सगळ्या बाजूने संपलं होतो असं वाटायला लागलं होतं. पण तुमची नीतिमत्ता साफ असेल आणि तुमचा हेतू शुद्ध असेल तर भगवंताला सुद्धा तिथं यावं लागतं. आणि परत त्यातून मी भगवंत रूपानं किंवा सगळ्यांच्या आशीर्वादानं परत उभा राहिलो.
अ, खूप दुःखाचा प्रसंग होता आणि त्यानंतर मात्र तुम्ही फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेतली.
हो, अगदी बरोबर म्हणावं लागेल. कारण की त्याच्यातून उभं राहणं, कारण गेलेले आबरू परत चर्चा गावात होणं, तुम्ही लोकांच्या समोर जाता, तुम्ही तेव्हा तेव्हा तो कुठल्या नजरेने तुमच्याकडे बघतो, त्याला तुम्ही फेस करणं, त्यावेळेस खरंच आयुष्यामध्ये असं वाटायचं की एक वेळेस आपण संपलेलं बरं आहे का, एवढी इज्जत मोठी गेली. पण लोकांना माहीत नव्हतं की अरे त्याने एका मित्राची गाडी जाऊ नये म्हणून त्यानं स्वतःच्या गाडीचा त्याग केला आणि तो त्या एक जरी त्याला फसवलं असलं तरी त्या त्यागापोटी त्याला एक कारण असं होतं, त्या माणसाला मी पाच लाख रुपये आणले होते आणि त्याला द्यायचेही मला होते. फक्त तो काय ते काय व्यक्ती करत होती की सुरुवातीला ती म्हणली मी सहनिर्माता होती आणि नंतर त्या व्यक्तीनं असं मला लोकांच्या पुढे नेलं, प्रेझेंट केलं आणि त्या लोकांकडनं त्यांनी रिक्वायरमेंट ठेवली पैशाची, ते मला आवडलं नाही. मी त्यांना म्हणलो की आता आपण तू जर तुम्ही करणार असाल तर तुम्ही करा, असं लोकांच्या पुढे मला प्रेझेंट करून तुम्ही भांडवल जे उभं करताय ते मला काय पटत नाही, आपण इथं थांबूयात आणि तुमचे पैसे जे जे मी माझ्या दिवाळीला लोकांना वाटले होते ते मी माझ्याकडे आले की देऊन टाकेन. त्याच्यामुळे मी तिथं फसलो गेलो होतो.
म्हणून लोक माझ्या त्यांनी जर इन केस उद्या जर दुसरीकडनं पैसे उभे केले असते आणि माझ्या माझ्या नावाखाली त्यांनी जर त्याचा कुठं चुकीचा वापर केला असता तर मी कुठंतरी अडचणीत असतो, मला बदनामी लागला असते. त्या बदनामीपोटी मी त्यांना नकार दिला होता, नाही तर ते पैसे भरपूर देत होते मला, पण मला ती गोष्ट नको होती की जेणेकरून मला कुठेतरी डाग लागेल म्हणून.
अ, इतक्या मोठ्या अडचणीतनं पुन्हा बाहेर घेताना कुणाची साथ मिळाली नेमकी ती खरं?
खरं तर साथ अशी कुणाची लाभलीच नाही मला. जे म्हणतो ना आपण कोणीतरी गॉडफादर पाहिजे, कदाचित आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये खूप मोठे मोठे लोक आहेत, परंतु मला असं वाटलं तेव्हा की प्रत्येकजण हा स्वतःच्या स्वार्थापोटी आहे. जेव्हा तुम्ही अडचणीत असताना तेव्हा जवळचे सुद्धा साथ सोडून जातात आणि खूप मोठे अनुभव घेतले मी. तेव्हा तुमचं कुणी आपलं नसतं, ते तुम्हाला स्वतः त्यातून मार्ग काढावा लागतो. कारण ज्यावेळेस आता उद्या चमत्कार घडेल, आता सगळीकडे घनश्याम टी व्हीवर दिसतोय, तेव्हा खूप लोक जॉईंट व्हायला लागलेत, खूप लोक म्हणायला लागलेत की काय पाहिजे, आपण असं करू तसं करू. अरे पण जेव्हा मी तुम्हाला मदत मागत होतो, मदत म्हण मी तर मदत कधी मागितलीच नाही कोणाला, मी फक्त तात्पुरतं म्हणायचो की मला सपोर्ट करा, सहकार्य करा. आजही आजही म्हणलं तर तुम्ही मी कधीच कोणाचं कुणी दाखवा की एक रुपया कोणाची मदत घेतली, अजिबात मी मदत घेतली नाही. मी आता जे माझं समजा इथं आठ नऊ कोटीचा जो सिनेमा झालेला आहे आपला, ते माझे काही पार्टनर आहेत आणि माझे काही स्क्रिप्ट असतील किंवा माझ्या काही टॅलेंट विकलंय मी, त्याच्यामुळं हा एवढा मोठा सिनेमा तुम्हाला सगळ्यांना दिसतो. पण मी खरं सांगू, तुमच्यावरती जेव्हा प्रसंग येतो, किती तुम्ही चांगले असाल, लोक तुम्हाला तुमचा वापरच करून घेतात. तुमच्या मदतीला उभं राहून येणं, धावून येणं हे आत्ताच्या कलियुग ह्यालाच म्हणतात, असं मी तेव्हा जाणवलं मला. ह्याला तर खरं कलियुग म्हणतात.
फौजी उद्या प्रदर्शित होतोय, अथक परिश्रमानंतर उद्या प्रदर्शित होतोय.
खरं तरी खूप मोठं स्वप्न आहे. फौजी करण्यामागचा माझा एक असा हेतू होता की मला असं वाटलेलं की मी ज्या माझ्या सातारा जिल्ह्यामध्ये फलटण तालुक्यात राहतो, जो जिल्हा माझा शूरवीरांचा म्हणून ओळखला जातो, त्या जिल्ह्यामध्ये तून जेव्हा आपण बघतोय की मी पण पूर्वी रनिंग करायचो किंवा मलाही वाटायचं की मला फौजी व्हायचं. आपलं आपण आज बघायला गेलो तर असं एक कुठलं गाव नसेल सातारचं की तिथं माझा फौजी बांधव नाही. असे काही गाव आहेत सातारा जिल्ह्यामध्ये की जिथं घराघरात माझा फौजी आहे. मग त्या फौजी बांधवाची मला वाटतंय की तो कसा भरती होतो, त्या फौजी बांधवांचा तो आनंद, त्याच्या आईवडिलांचा तो त्याग, त्या माता माऊलीचा, ती जी आपण जर बघायला गेलो तर नवीन लग्न झाल्यावरती पंधरा दिवस महिनाभर सुद्धा एखादा नवरा बायको एकमेकाला सोडून राहत नाहीत. तो माझा फौजी बांधव आज सहा सहा महिने सीमेवरती ऊन वारा पाऊस ह्याची तमा न बाळगता स्वतःचा सुखाचा त्याग करतो आणि तो तिथं रक्षण करतो, म्हणून आपण सगळेजण आज सुरक्षित आहोत, निवांत झोपतो, आनंदात राहतो. त्या माझ्या फौजी बांधवांची त्यांची व्यथा या लोकांना कळावी. ते फक्त फौजी बांधवच नाही माझा, तर माझा शेतकरी अन्नदाता, जो आज जवळजवळ नव्याण्णव टक्के माझ्या शेतकऱ्याची मुलं आहेत जे फौजी होतात, आणि त्याची कुठंतरी मला असं वाटतं की त्या शेतकऱ्याबद्दल, त्या फौजी बांधवाबद्दल हा समाज कुठं दखल घेत नाही, हे सरकार कुठं दखल घेत नाही. म्हणून मला असं वाटतं की हा फौजी माझा बघितल्यानंतर उद्या सगळे माझ्या फौजी बांधवाचा आधार करतील. माझ्या अन्नदात्याची जे जो इतक्या कष्टानं त्याची रात्रीचा दिवसा तो पाणी त्याला लाईट वेळेवरती मिळत नाही, इतक्या कष्टानं तो एखादी मेथीची पेंडी बाजारात घेऊन जातो, त्यावेळेस हे लोक त्याची दहा रुपयाची पेंडी दोन रुपयाला, पाच रुपयाला, सात रुपयाला अशी मागून चेष्टा करतात त्या अन्नदात्याची. त्या अन्नदात्याची माझ्या कुठं चेष्टा थांबावी कारण तुमची लायकी नसेल, मी सगळ्यांना आव्हान करतो की दहा रुपयाची पेंडी घ्यायची, त्या माझ्या अन्नदात्याला शेतकऱ्याला तुम्ही फुकट मागा, तो तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. पण ह्या पुढं त्या माझ्या अन्नदात्याची शेतकऱ्याची कोणी चेष्टा करू नये, कारण तो शेतकरी माझा अन्नदाता आहे म्हणून तुम्ही जगू शकता आणि माझा फौजी आहे म्हणून तुम्ही निवांत राहू शकता. हेच मी माझ्या आपल्या फौजी चित्रपटाच्या माध्यमातून उद्या लोकांना ह्या माझ्या फौजी बांधवाचं, शेतकऱ्याचं, अन्नदात्याचं महत्त्व पटवून द्यायचा प्रयत्न करतोय. कारण फक्त आणि फक्त नावाला जय जवान आणि जय किसान किसान असं राहिलंय. पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीलाच माझ्या फौजी बांधवाच्या लोकांना आठवण होते, किंवा एखादा फौजी माझा शहीद होतो तेव्हा त्याची अवस्था तिथे येऊन काही लोक डायलॉग मारून जातात. हे डायलॉग बंद झाले पाहिजेत आणि त्या माता माऊलीचा, त्या माझ्या फौजी बांधवाचा, माझ्या शेतकऱ्याचा आदर सन्मान केला पाहिजे असं मला वाटतं.
कोण कोण कलाकार आहेत, कसं आहे नेमकं?
कलाकार म्हणलं तर खरं तर माझं खूप मोठं भाग्य आहे, कारण आज खूप मोठे दिग्गज कलाकारांचे आपल्याला आशीर्वाद मिळालेत. आज जर तुम्ही चंद्रकांता नावाची मालिका बघितली असेल, त्यातला तो हिरो म्हणजे आपला तो राजकुमार शहाबाज खान, ज्यांनी अनेक मोठ्या दिग्गज चित्रपटामध्ये काम केले. टिनू वर्मा आहेत, गुज्जर चित्र म्हणजे मेला चित्रपटाचे गुज्जर, जे गदर, खुदा गवाह अशा दिग्गज चित्रपटाचे मा तुझे सलामचे फाईट मास्टर आहेत, मा तुझे सलामचे दिग्दर्शक आहेत, अनेक दिग्दर्शक दिग्दर्शक आहेत. मला असं वाटतं की ते खरं तर स्वप्न होत होतं. त्याचसोबत मराठीतले आपले अरुण नलावडे दादा, संजय खापरे, सुनील गोडबोले, जयंत सावरकर, अश्विनी कासार, हंसराज जगताप जगताप विवेक चाबुकस्वार असे हंसराज जगताप आणि विवेक चाबुकस्वार ह्या दोघांना तर राष्ट्रपती पुरस्कार मिळाले अभिनयाबद्दल. आणि मेन माझे प्रमुख हिरो आणि हिरोईन म्हणला तर प्राजक्ता गायकवाड आणि सौरव गोखले, नागेश भोसले दादा आहेत. अनेक दिग्गजांचे आपल्या चित्रपटाला आशीर्वाद मिळाले आहेत. खरं तर मी एक स्वप्न बघ स्वप्नच बघत होतो, पण एवढी मोठी टीम आपल्याला मिळाली हे खरंच माझं भाग्य आहे. गायक म्हणून जर बघायला गेला तर आदर्श शिंदे, बेला शेंडे, वैशाली माडे, कविता राम, उर्मिला धनगर, शान अशा दिग्गजांनी आपल्याकडे गायन केलेलं आहे. आणि गोव्यापासून एकशे साठ किलोमीटरवरती जे आज गाणं सगळे व्हायरल होते, जीव माझा लागला तुझ्यासाठी जुळायला, हे गाणं गोव्यापासून एकशे साठ किलोमीटर, ज्या घनश्याम येडेला स्वतःची विमानात तिकीट काढताना दहा वेळा विचार करायला लागायचा, त्या साध्या सीध्या माणसानं आज सगळी टीम मी विमानानं गोव्यापर्यंत आणली. आणि मुंबई ते गोवा कोणी आलं, हैदराबाद ते गोवा कोणी आलं, दिल्ली ते गोवा कोणी आलं, असे त्यांची तिकीट काढून दिली एका स्पॉट बॉयनं, एका शेतकऱ्याच्या पोरानं. असा हा मराठीतला सगळ्यात मोठा चित्रपट उद्या येतोय, त्याचा मला खूप आनंद होतोय.
अ, काय सांगाल प्रेक्षकांना, काय सांगाल आणि लोकांसाठी काय सांगाल?
मी माझ्या प्रेक्षक मायबापांना एवढं सांगेल की ह्याला कोणी प्रॉपर निर्माता नाहीये. मी माझ्यापर्यंत जेवढे प्रयत्न होतील अनेक चित माध्यमातून तुमच्यापर्यंत चित्रपट पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. मी सगळ्यांना आन आव्हान केलं की तुमच्यातलाच मी एक वारकऱ्याचा शेतकऱ्याचा मुलगा धडपडतोय, प्रयत्न करतोय आणि चांगला विषय तुमच्यापर्यंत घेऊन येतोय की ज्यांच्यामुळे आपण जगू शकत नाही, ज्यांच्यामुळे आपण सुरक्षित राहू शकत नाही, अशा विषयावरती घेऊन येतोय. तर मला असं वाटतंय की प्रत्येकानं हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन फॅमिलीसोबत बघावा, कारण फॅमिलीसोबतच बघण्याचा हा बऱ्याच दिवसातून चित्रपट आहे. आणि शक्य होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि तुमच्याकडे जे पोहोचेल मग तो यूट्यूबच्या माध्यमातून असेल, फेसबुकच्या माध्यमातून असेल, इंस्टाग्रामच्या माध्यमातून स्टेटसला ठेवा आणि तुमच्या मित्रपरिवारांना, नातेवाईकांना सांगा. आणि एकदा तरी आयुष्यात येऊन फौजी चित्रपट नक्की बघा, कारण जय जवान जय किसान फक्त नावाला नाही म्हणायचं तर आतून जगायचं असं मला वाटतं.
फौजीनंतर पुढं काय प्लॅनिंग आहे?
आता फौजीनंतर लवकरच येतं घेऊन आपल्याला कवच पोलिसांचं समाजाला नसतं तर, कारण जसा माझा फौजी आहे तसेच माझे पोलीस बांधव आहेत ज्यांच्यामुळे आपण सुरक्षित आहोत. आणि ते जर कवच नसतं तर आपण अराजकता माजली असती आणि समाज कुठेतरी विस्कळीत झाला असता. म्हणून पोलिसांचं महत्त्व लोकांना पटवून दे.
एक स्पॉट बॉय ते दिग्दर्शक, लेखक, निर्माता असा अतिशय खडतर परिस परिश्रम करून एक यशस्वी दिग्दर्शक आणि ज्यांचा उद्या फौजी चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण जगभरात रिलीज होतोय, असे घनश्यामजी येडे आपल्या समवेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्या सह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी, मुंजवडी, तालुका फलटण.
नमस्कार, धन्यवाद.
आर्मी जॉईन करायची असेल ना तर अंगात दम लागतो आणि will power strong असायला लागते. बॉर्डरवर जाणारा कुठलाही सैनिक हा देशासाठी तिथे जातो. देशप्रेमाची ज्योत पेटावी लागते मनात आणि ती एकदा पेटली ना कुठलाही सैनिक देशासाठी प्राण द्यायला तयार होतो.
तुमच्यासारखाच विचार हा सगळ्यांनी करायला पाहिजे.
मुलं घरात असली ना की कसं आहे ते घर भरल्यासारखं वाटतं.
माझा चैतन्य की नाही खूप नशीबवान आहे बघ, त्याला तुझ्यासारखी लक्ष्मी मिळाली.
अहो काहीतरीच तुमचं, उलट फौजीच्या घरची लक्ष्मी व्हायला नशीब लागतं.
पप्पा, माझ्या बर्थडेला ना.
वाढदिवसाला काही नाही आणलं तरी चालेल, पण तुम्ही नक्की या.
आर्मी फिरवी काही नाही, समाजकार्य कर, राजकारण कर.
स्वतःला नेता म्हणता, देशाला कुठल्या कुठं नेता.
राम कृष्ण हरी.
कोंबडे पण येतात का अकॅडमीत?
शाबाश.
करने आए थे अकेडमी में भांगड़ा, सर ने हमको बना दिया कोंबड़ा.
माझी पाहता जवानी तुमची वाजल पाणी, नजर न करा सलगी वाज काळ जात हलगी, हळूहळू येईल माझ्या वाजवायला, हळूहळू येईल माझ्या वाजवायला, माझ्या नखऱ्याचा डीजे रात सारी गाजवायला.
आज हम अपना सबसे बड़ा दुश्मन हिंदुस्तान को नेस्तो नाबूद करेगा.
सौ करोड़ हिंदुस्तानियों ने हम पे जो विश्वास दिखाया है उसे हम टूटने नहीं देंगे. क्या आप सब तैयार हैं? Yes, sir!
दादा, आम्ही लढणार देशासाठी.
दाखव की वहिनींना क्लिप, सगळेच दिसतील. हा.
कुणी बी आमच्या बहिणींशी नडला त्याला आम्ही तोडला.
याला म्हणायचं खरा फौजी. अरे तिकडं फौजी आहेत म्हणून आपण इकडं आहे.
भारत मातेची शान आता आम्ही आबाधितच ठेवणार.
जर अन्न नाही नसलं तर कसं जगणार तुम्ही, आणि माझा फौजी नसला तर कसं सुरक्षित राहणार तुम्ही?
भारत माता की.